जय गजानन भाविकांनो, मी विवान विठ्ठल ठाकरे. मी तुमचं मनातून मनापासून मनापर्यंत स्वागत करतो. अनंत कोटी ब्रह्मांड नायक महाराजाधिराज योगीराज परब्रह्म सच्चिदानंद भक्तपतिपालक शेगाव निवासी समर्थ सद्गुरु श्री गजानन महाराज की जय.
जय गजानन भाविकांनो. श्री गुरु गजानन सेवा महाराजांचे दिव्य अनुभव या भागात आज आपण पाहणार आहोत सौमंगला लक्ष्मण गडगे, भाभानगर, नाशिक या माऊलीचा अनुभव. अनुभवाचं शब्दांकन आहे श्री रवींद्र जोशी काका. अनुभवाचे बोल आहेत महाराजांचीच कृपा. जय गजानन. माझ्याकडे दरवर्षी श्री गजानन महाराज प्रगट दिन सप्ताह सोहळा असतो. फेब्रुवारी 2019 मधील सप्ताहात आम्ही सर्व महिला भक्तगण 7 दिवस रोज श्री गजानन विजय ग्रंथातील 3 अध्याय प्रत्येकजण पठण करायचो. दररोज उपस्थित 21 ते 27 महिला भक्तांचे पारायण, जप, नित्यसेवा पूर्ण झाल्यावर मिस्त्रींना पिठलं भाकरी, ठेचा, कांदे, मिरची असा पूर्ण नैवेद्य करवायचे. तर महिला भक्तगण म्हणाल्या, एक एक दिवस आम्ही पण नैवेद्य घेऊन येऊ, तेवढीच आमचीही सेवा रुजू होईल. त्याप्रमाणे महिला भक्तगण नैवेद्य घेऊन येत होत्या. एक भक्तगण सौ वर्षा पवार ही रोज रांगोळी सेवा द्यायला यायची. 6व्या दिवशी मी तिला म्हणाले, सर्वांनी नैवेद्य प्रसाद आणला, पण एक भक्त सौ भारती खैरनार नैवेद्य आणावयाच्या विसरल्यात वाटते. तर सौ वर्षा म्हणाली, त्यांना फोनवर सांगा, पण मी सांगितले नाही. पण त्याच दिवशी पारायण, जप इत्यादी पूर्ण झाल्यावर माझे लक्ष नैवेद्याकडे गेले. मी विचारले, पिठलं भाकरीचा नैवेद्य कुणी आणला? तर सौ भारती खैरनार म्हणाल्या, मी आणला आहे. या संबंधित माझी सौ वर्षा पवार हिच्याशी झालेली चर्चा सौ खैरनार यांना माहीत नव्हती, पण त्यांनी नैवेद्य प्रसाद आणला. आम्ही हा अनुभव सर्वांना सांगितला. सौ खैरनार यांना काहीच माहीत नव्हते, तरी महाराजांनी त्यांच्याकडून सेवा रुजू करून घेतली. जय गजानन. आत्मा अवघ्यांचा आहे एक, तेथे न पडे कदा फरक, शरीरभेद व्यवहारिक त्याचे कौतुक काही नसे. धन्यवाद.